Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
चाळीस गावातील नालंदा या शाळेतील काही विद्यार्थिनींनी डान्स व नृत्यामध्ये सहभाग घेतला व नाटिका सादर केली. त्या मुलींशी आपण भेट देऊया.
सर्वांना माझा नमस्कार. आम्ही जे शाळेत ना नालंदा विद्यालय चाळीसगाव याच्या ह्या शाळेमध्ये सगळ्या मुलींनी आम्ही कोणी नाटक घेतलं, कोणी डान्स घेतले, कोणी कोणी व्याख्यान केलं, म्हणजे कोणी कीर्तनाविषयी बोललं, असे खूप छान मुलींनी न नाटक वगैरे सगळं सादर केलं. तरी मी सर्व मुलींचे धन्यवाद मानते आणि असेच कार्यक्रम दरवर्षी राहो हे मी सांगते. नमस्कार, माझे नाव समीक्षा दिगंबर गडाख आहे. आमच्या शाळेचे नाव नालंदा विद्यालय चाळीसगाव हे आहे. आमच्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम जाहीर केलेले होते. काही मुलांनी नाटक घेतले होते, काही मुलांनी डान्स घेतले होते, काही मुलांनी कीर्तनाबद्दल विषयी माहिती सांगितली होती. ह्या ह्या पुऱ्या प्रबोधनाला साथ त्यांची होती. माननीय म- सगळे शिक्षक बंधू, सगळे शिक्षक लोक यांना मी धन्यवाद करते. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक रावते सर यांचे मी धन्यवाद मानते.
नमस्कार. आमच्या the universal education academy संचलित नालंदा विद्यालयात आज सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी फक्त पुस्तकी ज्ञानाबरोबरच इतर सर्व सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, शारीरिक सर्व प्रकारचं गुण संपादन होणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.